सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे शहरातील नागरी सुविधा व समस्यांकडे पालिका आयुक्त यांनी लक्ष द्यावे या संदर्भात संबंधित खात्याशी चर्चा करून तात्काळ या नागरी सुविधांचे व समस्यांचे निरसन करावे अशी मागणी निवेदनाद्वारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आली. सोलापूर शहरातील नागरिकांना चार ते पाच दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो. वर्षातून केवळ एकशे वीस दिवस पाणी देण्यात येते व तीनशे पासष्ट दिवसांचे बिल घेण्यात येत आहे. हे अन्यायकारक असून शहरात दररोज पाणी पुरवठा करा. तसेच दुहेरी पाईपलाईनचे काम अत्यंत संथ गतीने होत असून कामाची मुदत संपलेली आहे. महानगरपालिका कराच्या संकलनासाठी मिळकतदारांकडून कर वसूल करते, परंतु शहरातील कचरा संकलन व्यवस्थित होत नाही, त्यामुळे रोगराई पसरण्याचा धोका आहे. सबब कचरा संकलन पूर्णपणे दररोजचे दररोज करण्यात यावे. स्मार्ट सिटीत करण्यात आलेली अनेक कामे निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. उदाहरणार्थ ॲडव्हेंचर पार्क, लेझर शो, कसब्यातील अंतर्गत ड्रेनेज लाईनचे आणि रस्त्याची कामे. या सर्व कामांची चौकशी तज्ज्ञांमार्फत करून दोषींवर कार्यवाही करा. यासह शहरातील नागरी सुविधा व समस्यांवर दहा दिवसात निर्णय घेऊन शहरातील नागरिकांना दिलासा व न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल आणि प्रवक्ते यु एन बेरिया यांनी दिला.
माननीय आयुक्तांना ते सगळं आमचं ऐकून घेतलं. मला आनंद वाटला की त्यांना काही गोष्टी माहिती आहेत, त्यातल्या काही गोष्टी त्यांना माहीत नव्हत्या, त्यांना ल तौफिक भाईंनी व्यवस्थित समजावून सांगितलं आहे. मात्र एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या सोलापूर शहरामध्ये तेरा टाक्या ज्या पाण्याच्या आहेत त्या चांगल्या स्वच्छ असायला पाहिजे. त्याच्या आजूबाजूचा परिसर जो आहे, महापौरांनी मा आता गायकवाड साहेबांनी मान मानला होता, तिथं घाण असते आणि ते पाणी आपण जे टाक्या वापरतो एवढा चांगला व्यवस्था असताना देखील आपण त्याचा फायदा करून घेत नाही. त्याच्यासाठी आपण का सरकारने काळजी घेतली पाहिजे असं माझं मत आहे. आणि त्यांना हे निवेदन दिलं ते काळजी आम्ही लगेचच एक दहा दिवस आम्ही आंदोलन करणार आहोत.
माननीय आयुक्त साहब को ये भी बोला कि हद्दवाड़ भाग में मैडम पानी जो है पाँच छः दिन में एक बार आता और वो भी बेटे आता, रात के बारह बजे दो बजे हमारे जो माता भगिनी वो रात में उठकर सोना खाना पकाना क्या पानी भरते रहना। तो मैडम इस पर भी गौर फिक्र करते बोले। और अभी हमारे सभी जो पदाधिकारी यहाँ पर मौजूद है, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद चंद्र पवार साहब का पक्ष का उद्देश्य मकसद यही है कि सोलापुर शहर के रहने वाले तमाम नागरिकों को न्याय मिलना, इंसाफ मिलना।
दिला. निवेदन देतेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते महेश कोठे, कार्याध्यक्ष पद्माकर काळे, तौफिक शेख, भारत जाधव, प्रमोद गायकवाड, शंकर पाटील, चंद्रकांत पवार, मनोहर सपाटे, प्रशांत बाबर, अक्षय वाकसे यांच्यासह पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.